नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. मी आज इथे तुम्हाला Bun Pizza करून दाखवणार आहे. मी काय करते, pizza घरीच करते, म्हणजे बेससुद्धा घरी करते. तसंच pizza बेसचं थोडं पीठ उरलं होतं आणि टॉपिंगसुद्धा उरलं होतं, म्हणून त्याच्यापासून मी Bun Pizza करून दाखवते. चला तर मग बघूया आपण कसा करायचा Bun Pizza. हे बघा, pizza बेसचं पीठ राहिलं होतं तर त्याचे मी तीन गोळे करून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचंय, ह्या गोळ्याची एक एक करून अशी पुरी लाटून घ्यायची आपण. आणि पुरी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये टॉपिंग्स घालून घ्यायचे. Pizza टॉपिंग्स घालून झाल्यानंतर त्यामध्ये मी चीज घालणार आहे. क्यूब चीज घेतलेलं आहे. मी आता काय करते, त्याचे चार तुकडे करून छोटे छोटे तुकडे त्यामध्ये घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून सुद्धा घालू शकता. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर आपण त्याचं तोंड सगळं बंद करून घ्यायचं आहे. आपण कटलेट करताना कसं तोंड बंद करून घेतो तसं तोंड बंद करून गोल आकार करून घ्यायचा आहे. आपल्याला त्याचा बन बनवायचा आहे. हे बघा, मी दुसरं सुद्धा करून दाखवते तुम्हाला, दुसरा सुद्धा बन करून दाखवते. तुम्हाला जर pizza dough आणि टॉपिंग्सची म्हणजे pizzaची रेसिपी हवी असेल तर मी ह्या आधी माझ्या चॅनलवरती pizzaची रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथे मी तिसरा सुद्धा बन करून घेते. आणि हे करताना मी एका बाजूला कढई गरम करायला ठेवली होती. मी ओव्हनमध्ये बेक नाही करणार आहे, कढईमध्ये बेक करणार आहे. हे बघा, इथे तिसरा सुद्धा बन तयार झालेला आहे. आणि आता आपण हे बेक करायला ठेवूया. आणि ही बघा, इथे कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये अशी जाळी ठेवून घेतली आहे. आणि असा मी केकचा ट्रे घेतला आहे, तो ग्रीस करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण बन सेट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी बन सेट करून घेते. आणि हे बन सेट करून झालेले आहेत आणि मी कढईमध्ये ठेवून देते. त्याच्यावर आपण दूध लावून घ्यायचे, जेणेकरून त्याची वरची बाजू कोरडी पडू नये. आणि त्याच्यावरती झाकण घालून चाळीस मिनिटांसाठी बेक करायला ठेवूया. चाळीस मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघायचे बन तयार झालेत का. हे बघा, किती सुंदर झालेत बन. आणि खाली उतरवून घ्यायचे आपण. मी इथे काढायचा प्रयत्न करते पण तो निघत नाहीये, त्याच्यामुळे मी काय केलं, एक पाच ते दहा मिनिटांसाठी त्याच्यावरती फडकं घालून ठेवते. पाच ते दहा मिनिटांनी झाकण उघडून बघूया आपण. हे बघा, किती सुंदर झालेत बन, मस्त झाले. मी आता हे सगळे बन डिशमध्ये काढून घेते. छान झाले. मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये असते तर वरची बाजूसुद्धा छान खरपूस अशी भाजली गेली असती. आणि आता हे बन मी तुम्हाला कापून दाखवते कसे झालेत ते.
हे बघा, आपला Bun Pizza तयार झालेला आहे, सुंदर झालेला आहे, मस्त एकदम. चला तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.